कोतवाल, गाडगे, गड, साळुंके, वाघमारे, राळे, लांडगे, थिगळे, साबळे,
नगर बार असोसिएशनची निवडणूक सुरू आहे. आता दिवसभर मतदान झाले आणि आता निकालाची प्रक्रिया सुरू आहे.
हो.
काय परिस्थिती आहे? कोण कोण निवडून आले? कोण आघाडीवर आहे?
आता आठव्या फेरी अखेर टोटल मतदान 400पैकी अध्यक्षपदासाठी योगेश साबळे यांना 128 मत आहे आणि वैभव कर्वे यांना 269 मत आहे आणि कर्वे अजून 3 फेऱ्या बाकी आहेत.
किती बाकी आहे? म्हणजे मतदान किती बाकी आहे मोजायचं?
530पैकी 400 मतदान मोजून झाले आणि 400पैकी मी तुम्हाला आकडेवारी सांगतोय. झालेल्या मतदानापैकी उपाध्यक्षपदासाठी 2 उमेदवार होते, एक मत द्यायचं होतं. सुनील कराळ यांना 191 मतं आहे आणि कोंडीभाई कोबल यांना 203 मतं आहेत. महिला राखीव उपाध्यक्षपद कोतवाल स्वरूपा यांना 240 मतदान आहे आणि सविता काळे यांना 152 मतदान आहे. सचिवपदासाठी 4 उमेदवार उभे होते, त्यापैकी शुभम गाडगे यांना 246 मतं आहे, नवनाथ भुजंगकड यांना 235 मतं आहे, माणिक वाळ यांना 179 मतं आहे, लहू गुलाब तरडे यांना 123 मतं आहे. खजिनदार पदा एक जागेसाठी 2 उमेदवारापैकी शारदा राक्षे यांना 249 मतं आहे आणि तिलोत्तमा जनार्दन साळुंके यांना 144 मतं आहे. सदस्यपद 4 जागा आहेत, 5 जण उभे होते. संकेत वाघमारे 338, सूरज राळे 317, सिद्धिका लांडगे 325, दीपक थिगळे 359, किरण कांबळे 213.
याच्यात निवडून आलेले कोण कोण आहे?
निवडून यायला अजून एकशे हे सगळे आघाडीची आघाडीपैकी आघाडी म्हटलं तर अध्यक्षपदासाठी वैभव कर्वे हे आघाडीवर आहेत उपाध्यक्षपदी कोंडीभाऊ कोबल हे 203 मतांनी म्हणजे 12 मतांनी आघाडीवर आहेत. महिला राखीवमध्ये स्वरूपा कोतवाल ह्या आघाडीवर आहेत. सचिवपदामध्ये गाडगे शुभम आणि नवनाथ कड हे दोघंजण आघाडीवर आहेत दोन जागेत. खजिनदारपदी एक जागा, त्यामध्ये शारदा राक्षे ह्या 249 मतं घेऊन आघाडीवर आहेत. आणि सदस्यपदापैकी 4 जणांपैकी वाघमारे 338 मतांनी आघाडीवर आहे, सूरज राळे 317, सिद्धिका लांडगे 325 आणि दीपक थिगळे 359 हे सगळे आघाडीवर आहेत. आणि अजून 130 मतदान काउंटिंग चालू आहे.
बाकी
201 तरडे 138 राक्षे 281 साळुंके 162 वाघमारे 381 राळे 357 लांडगे 367 ठिगळे 397 कांबळे 240. प्रॉब्लेम प्रॉब्लेम कुछ चलो आगे. या 450 मध्ये सगळी मतं सांगतो आणि डायरेक्ट 80 एकत्र घेतो. 450 पैकी योगेश साबळे 145 मतदान, वैभव कर्वे 302 मतदान, कराळे 211 मतदान, कोबल 233 मतदान, महिला उपाध्यक्ष स्वरूपा थिगळे ते स्वरूपा कोतवाल 271, 169 सविता काळे, सचिव पद 271 शुभम गाडगे, नवनाथ कड 265, माणिक वाया 201 आणि लहू तरडे 138. खजिनदार पद राक्षे 281, साळुंके 162, सदस्यपद संकेत वाघमारे 381, सूरज राळे 357, सिद्धिका लांडगे 367, ठिगळे 397 आणि कांबळे 240.
सगळे या ना, सगळे सगळे मयूर असं या ना सगळे. बाळा ये बाळा.
थोडंसं बोला.
खेड बार असोसिएशनच्या आत्ताच झालेल्या चुरशीच्या निवडणुकीमध्ये आमचे जीवाभावाचे सहकारी आणि खेड बार असोसिएशनमधले एक चाणक्य एक व्यक्तिमत्व ॲडव्होकेट वैभव बंडोपंत कर्वे यांची खेड बार असोसिएशनच्या अध्यक्षपदी विक्रमी मताने निवड झाल्याबद्दल सर्व वकील बांधव भगिनींच्या वतीनं मी वैभव कर्वे सरांचं मनपूर्वक अभिनंदन करतो. आणि आज या बार असोसिएशनच्या वतीनं मी त्यांना एक विनंती करणार आहे की हे जे आपलं खेडचं जे जिल्हा कोर्ट आहे ह्या ठिकाणी नवीन इमारतीचं ह्या ठिकाणी मोठा हायकोर्टाचं ह्या ठिकाणी येऊन ह्या इमारतीचं देखील उद्घाटन सोहळा लवकर संपन्न होणार आहे. वकील बंधू भगिनींच्या ज्या अडीअडचणी असतील त्याच सोडवण्यासाठी आपण प्रामुख्याने आपण वकील बंधूंना न्याय द्यावा अशी मी सर्व वकील बंधूंच्या वतीने विनंती करतो आणि आपलं मनपूर्वक अभिनंदन करतो. धन्यवाद. या.
अत्यंत चुरशीच्या अशा राजगुरुनगर बार असोसिएशनच्या निवडणुकीमध्ये आपले सहकारी ॲडव्होकेट वैभव कर्वे साहेब यांचा प्रचंड बहुमताने निवड झाली आहे. मी संपूर्ण राजगुरुनगर बार असोसिएशनच्या वतीनं त्यांना शुभेच्छा देतो आणि त्यांचं अभिनंदन आपल्या सगळ्यांच्या वतीनं करतो. त्यांची पुढची कारकीर्द याच विजयाप्रमाणे अशीच प्रचंड अशी चांगली कमालीची एकदम प्रेरणादायी ठरो अशा शुभेच्छा त्यांना आपल्या सगळ्यांच्या वतीनं या ठिकाणी देतो. धन्यवाद.
सन 2025, सॉरी एक मिनिट, 2025-26 या निवडणुकीमध्ये मला खेड बार असोसिएशनच्या सर्व सभासदांनी बहुमताने विक्रमी मताने निवडून दिलं. त्यामुळे मी सर्व खेड बार असोसिएशनचे सर्व सभासद, गुरुवर्य, सर्व वकील, माझा सर्व मोठा मित्रपरिवार यांचं मी सर्वांचा आभार व्यक्त करतो. दुसरं, ह्या वर्षी येणाऱ्या नवीन बिल्डिंगचं जे उद्घाटन आहे ते मी माझ्या कार्यकालात करून दाखवणार आहे. तसेच वकिलांच्यासाठी नवीन नवीन उपक्रम जसे की व्याख्यानमाला, बाकीचे काय अजून वकिलांसाठी उपयुक्त गोष्टी असतील त्या मी करायचा प्रयत्न करेल. तरी
बस मी त्यांना आधीच फोन केला.
बोला. हो शंकरी.
हो शेवकरी साहेब, एक चांगलं बोलतो.
बोला, चालू चालू.
हो रेटोडे साहेब या या.
देवा, हो देवा, इकडे इकडे.
अरे मी नाही बाबा.
अनिल.
या पाचारणे सर.
हो बोला, बाबा, चालू करा.
मी राजगुरुनगर खेड बार असोसिएशनचा माजी अध्यक्ष संजय रामदास गोपाळे.
आज या ठिकाणी आमची 2025-26ची निवडणूक ही संपन्न झालेली आहे आणि यामध्ये अध्यक्ष म्हणून आमच्या खेड बार असोसिएशनचे वैभव बंडूपंत कर्वे हे अध्यक्ष म्हणून निवडून आलेले आहेत. त्यांचं प्रथमतः मी एक हार्दिक अभिनंदन करतो आणि अतिशय सुंदर अशा वातावरणात ही निवडणूक पार पडलेली आहे. तसेच यामध्ये निवडणूक ही होतच असते. 2 वर्षापूर्वी माझी आणि कर्वे साहेबांची एक अशी अटीतटीची लढाई झाली, ज्यामध्ये खरंच एक वेगळा अनुभव मला बघायला मिळाला आणि त्यामध्ये मी एक 10-12 मतांनी निवडून आलो. पण नक्कीच म्हणतात ना, पहिल्यांदा नाही, दुसऱ्यांदा नाही, त्याचप्रमाणे तिसऱ्यांदा माझ्याप्रमाणे ते उभे राहिले आणि निवडून आलो. याचा मला फार सगळ्यांचं एक त्याच्यासाठी अभिनंदन करतो आणि नक्कीच एक चांगल्या पद्धतीचे ते यावर्षी मी अपेक्षा करतो का ते एक चांगल्या कामाचं स्वरूप करतील, एक चांगला वकील बार असोसिएशनच्या सर्व वकिलांसाठी हिताचं काम करतील आणि यामध्ये नक्कीच आमचा एक चांगल्या प्रकारे यश सगळ्यांना येणार आहे. आणि मी त्यांना या अध्यक्षपदासाठी वार्षिक याच्यासाठी नक्कीच एक चांगल्या पद्धतीचं त्यांनी काम करावं. त्यांची एक छान अशी इच्छा पूर्ण झालेली आहे आणि त्यांनी सगळ्यांसाठी काम करावं, सगळ्यांना घेऊन काम करावं, कोणताही हे न ठेवता चांगल्या मोठे व्हावं आणि त्याचबरोबर नवीन उद्घाटन जे होणार आहे त्याच्यामध्ये त्यांनी मोठं एक चांगलं कार्य करावं आणि याबरोबर मी त्यांना त्यांच्या भविष्याच्या कारकिर्दीसाठी एक छान अभिनंदन करतो आणि नक्कीच एक चांगलं हे करतो.
आमच्या वकील बारचे सहकारी वैभवजी कर्वे यांचं आज या अटीतटीच्या निवडणुकीमध्ये विजय झाला. प्रथमतः सर्वांच्या वतीने मी अभिनंदन करतो. आमच्या बारची जी परंपरा आहे त्यामध्ये प्रत्येकाला त्याचा कौशल्य दाखवायचं, त्याला सर्वांना संपर्क साधायचं आणि त्याच्यामध्ये जर एखादा उणीव असेल तर ती दुरुस्त करण्याची संधी देतात. तशी 1, 2, 3 वेळा अशा संधी 2-3 वेळा दिल्या आणि नंतर सर्वांनी विश्वास ठेवला आणि त्या विश्वासाला पात्र होऊन त्यांनी जे परिश्रम केले त्यांना माहीत आहे की त्याचं आपल्याला फळ जे कष्टाचं फळ हे सर्वात जास्त गोड असतं. पहिलंच यश आलं असतं तर यदा कदाचित माणूस हुरळून जातो, परंतु त्यांना 2-3च्या संघर्षानंतर हे यश आलं आणि त्यांना एक मोठी संधी आपल्या मोठ्या इमारतीच्या उद्घाटनाची येणार आहे. ते त्याची चांगले सोनं करतील ही मला अपेक्षा आहे. सर्व वकील बारच्या वतीने त्यांना त्यांच्या पुढील कार्यात शुभेच्छा व आमच्या सर्वांचं सहकार्य राहील.
मित्र वैभव बंडूपंत कर्वे साहेब हे चांगल्या मोठ्या मतदाधिक्याने विजय झालेले आहेत. त्यांना 2 वेळा विजयाने हुलकावून दिली, परंतु तिसऱ्यांदा ते चांगल्या पद्धतीने सर्वांच्या सहकार्याने विजय झालेले आहेत आणि येणाऱ्या काळात ते चांगलं काम करतील. आता बिल्डिंगचं सुद्धा उद्घाटन आहे, सगळ्यांना बरोबर घेऊन चांगलं काम वैभव करेल अशा आम्ही सर्वांना आशा आहे. अशा सदिच्छा आणि शुभेच्छा कर्वे साहेबांना देतो. धन्यवाद.
25 आणि 26ची जी वकिलांची जी निवडणूक झाली त्या निवडणुकीमध्ये अध्यक्षपदाचे उमेदवार म्हणून श्री वैभव कर्वेजी हे भरघोस मताने ह्या निवडणुकीमध्ये विजय झाले आणि विजय झाल्यानंतर त्यांना जे पूर्वी जे दोन वेळा जे अपयश आलं होतं त्याचा वसवा आपण जर म्हणतो तर त्या पद्धतीने ती ही निवडणूक आजची जी आहे अतिशय महत्त्वाची आणि मोलाची असल्यामुळं आणि त्या निवडणुकीमध्ये त्यांना चांगल्या प्रकारचं यश मिळालेलं आहे. आणि म्हणून आणि त्यांनी ह्या यशानंतर ह्या बारसाठी आणि राजगुरुनगर बार असोसिएशनसाठी चांगल्या प्रकारचं काम त्यांनी अगोदरही करून दाखवलं आणि आज इथून पुढे ते चांगल्या प्रकारे काम करून दाखवतील. आणि म्हणून बारतर्फे आणि मी माझ्या वैयक्तिक परिवारातर्फे त्यांचं हार्दिक स्वागत करतो.
मी ॲडव्होकेट समीर भगवानराव निघोट, आंबेगाव तालुका वकील संघटनेचा अध्यक्ष. आज वैभव कर्वे यांची भरघोस मताने घोडेगाव आपल्या खेड वकील संघटनेच्या पदी अध्यक्षपदी निवड झालेली आहे. वैभवचं विजन पाहिलं तर वैभव खूप असं भरघोस काम केलेलं आहे, यापूर्वी केलेलं आहे, यापूर्वी लेक्चर सिरीज केलेले आहेत आणि त्याच्याकडे एक चांगलं व्हिजन आहे आणि काम करण्याची फार मोठी क्षमता आहे. त्याच्याकडून फार मोठ्या आशा सगळ्या या खेड वकील संघाला आहेत. त्याच्या पुढील वाटचालीस खूप खूप शुभेच्छा देतो आणि मी माझे दोन शब्द संपवतो.